नाही माहिती आपल्याला कोण ती, कुठली ती, कशी होती ती, ना माहित तिचं माहेर. रामायणाने काढूनच टाकलं तिला बाहेर. ती होती जनकाची कनिष्ठ पुत्री, सीतेची धाकटी सावली, तिची जन्मा जन्मांची सखी. सीतेच्या स्वयंवरात उर्मिलेचाही राजकुमार आला, न कळताच तिला अयोध्येत घेऊन गेला. सीतेच्या स्वयंवरात उर्मिलेचाही राजकुमार आला, न कळताच तिला अयोध्येत घेऊन गेला. ताईची करवली नव्हे, लक्ष्मणाची राणी म्हणून अयोध्येत गेली. ताईची करवली नव्हे, लक्ष्मणाची राणी म्हणून अयोध्येत गेली. तिच्या देखण्या रूपाने अयोध्याच घायाळ झाली. लावण्य सुंदर सौंदर्याची खाण, तिच्या देखण्या रूपास पतिप्रेमाचा साज. लावण्य सुंदर सौंदर्याची खाण, तिच्या देखण्या रूपास पतिप्रेमाचा साज. अचानक काहीतरी अघटित घडले, मातेने लेकरास अरण्यात धाडले. अचानक काहीतरी अघटित घडले, मातेने लेकरास अरण्यात धाडले. बंधुप्रेमाने लक्ष्मणही निघाला, बंधुप्रेमाने लक्ष्मणही निघाला, पराक्रम करण्या उर्मिलेचा बळी गेला. कुणास नाही मागमूस तिच्या वनवासाचा, कुणास नाही मागमूस तिच्या वनवासाचा, तारुण्यातच भोगला जन्म पती असून विधवेचा, तारुण्यातच भोगला जन्म पती असून विधवेचा. Thank you.